नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळ्यातील अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचा जिल्हा समन्वयक एसीबीच्या जाळ्यात सापडला आहे. तक्रारदार ज्यांनी महामंडळाकडून वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेअंतर्गत रोजगार कमी जेसीबी मशीन घेण्यासाठी बँकेकडून कर्ज घेतले होते. वैयक्तिक कर्जाच्या अठरा हप्त्यांची मुदतीत परतफेड करून अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडून व्याज परतावा योजनेअंतर्गत त्यांनी घेतलेल्या कर्जाची परतफेड केलेल्या व्याजाची रक्कम परत मिळण्याकरिता त्यांनी महामंडळाकडून धुळे येथील कार्यालयात जिल्हा समन्वयक शुभम देव यांची भेट घेतली असता त्यांनी कर्जाचा व्याज परतावा प्रस्ताव महामंडळाच्या मुंबई कार्यालयाकडे पाठवण्यासाठी पाच हजार रुपयाची लाच मागितली होती. त्या अनुषंगाने प्रतिबंधक विभागाने जिल्हा समन्वयक शुभम देव यांना रंगेहात पकडले.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.